जय श्रीराम मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग टाकायला थोडा उशीर झाला कारण की थोडं बिझी होतो. काय माहीत बिझी होतो का नाही, पण आज ब्लॉग करूया म्हटलं छोटासा, तर केलं सुरू. आणि मेन म्हटलं तर आपण जो नवीन सेल्फी स्टिक घेतलंय त्याच्यानुसार आपण ब्लॉग शूट करणं चालू आहे. त्याच्यात दिसतंय का ते माहीत नाही, पण हां हे इथं ये. आणि हा, जर का तुम्ही ब्लॉगवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा टेबल जरा आवरायचं बाकी आहे, करूया नंतर पद्धतशीर. हां, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्लॉग याच्यासाठी शूट करतोय, ज्या दिवशी दिवाळी होती त्या दिवशी आपल्या घरामध्ये काही पाहुणे आले आणि काही नाही, छोटे छोटे ते पाहुणे. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा त्या पाहुण्यांचं घर. कालपर्यंत फक्त एकच अंड होतं, हे बघा, आज दुसरं पण दिसतंय. क्या बात आहे. <laughs> आता लवकरच त्याच्यातून छोटे छोटे पाहुणे बी येतील, लवकरच त्यांचा सुद्धा व्लॉग करून टाकून देऊ आपण. तर बघितलं नवीन पाहुणे कसे होते ते. हां, सध्या ते बाहेर चारा पाणी आणायला गेले असतील, काही सांगता येत नाही, पण येतीलच लवकर. झालं असं, ज्या दिवशी दिवाळी होती त्याच दिवशी मी इथं या रूममध्ये काहीतरी सामान आणायचं होतं म्हणून आलो होतो. तर तेवढ्यात हे मला खिडकीपाशी दिसले. आता खिडकीपाशी होते तर यांच्या आधीसुद्धा अजून एक जोडपं येऊन घरटं करून गेलं होतं, पण तेव्हा अनफॉर्च्युनेटली त्यांची पिल्ले काही या जगामध्ये आली नाही. ते न आल्यामुळं इथे खूप घाण झाली होती, नंतर साफ करायला खूप प्रॉब्लेम आला होता. तर मग परत तशी घाण होऊ नये याच्यासाठी त्याच्यावरती मी लक्ष ठेवलं. जेव्हा ते काडी किंवा काही इतर गोष्टी आणण्यासाठी गेले होते तेव्हा मी चुपचाप एक कागदाचा तुकडा तुकडा आणून तिथे ठेवून दिला. आणि नंतर खरं सांगू, त्यांची म्हणजे विचार करू शकत नाही ते कशा प्रकारे घरटं बांधतील. यांनी कागद वगैरे व्यवस्थित लावून दिला आणि पलीकडून त्या दोऱ्यानं शिवून घेतलं याला, आणि मग वरती सगळे काड्या दोरे सगळं आणून व्यवस्थित सेट केलं. म्हणजे त्यांचं त्यांची बरोबरच करू शकत नाही आपण, इतके भारी ते खरंच. हां, जेव्हा त्याच्याबद्दल तर रेग्युलर अपडेट मी देतच राहील, रेग्युलर का होईना किंवा जेव्हा होईल तेव्हा. हां, पण जेव्हा ते पिल्ले बा या जगामध्ये येतील त्याचा ब्लॉग आपण नक्की करूया. चला आजच्यासाठी इतकंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.
आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो.